एक ईश्वर आणि जीवनाचा उद्देश. कल्पना करा की जड दगडांची एक रांग एकमेकांवर झुकलेली आहे. जर प्रत्येक दगड त्याच्या मागच्या दगडावर झुकलेला असेल आणि त्याच्या मागचा दगड दुसऱ्या कोणावर तरी झुकलेला असेल, तर सर्व दगड खाली पडतील. त्या सर्वांना उभे ठेवण्यासाठी शेवटी असे काहीतरी असले पाहिजे जे कोणावरही झुकलेले नाही, असे काहीतरी जे इतके शक्तिशाली आहे की ते सर्वांना धरून ठेवू शकेल. असे काहीतरी जे स्वतःच्या बळावर उभे आहे आणि इतर कशावरही अवलंबून नाही. विश्वातील प्रत्येक गोष्ट त्या दगडांसारखी आहे. ज्याप्रमाणे उभे राहण्यासाठी प्रत्येक दगड इतर दगडांवर झुकतो, त्याचप्रमाणे विश्वातील प्रत्येक गोष्टीला अस्तित्वात राहण्यासाठी इतर अनेक गोष्टींची गरज असते. तुम्ही हवा, पाणी आणि अन्नावर अवलंबून आहात. अन्न पृथ्वी, पाऊस आणि सूर्यावर अवलंबून असते. सूर्य भौतिक नियमांवर अवलंबून आहे. तुम्ही जिथे बघाल तिथे, एक गोष्ट इतर अनेक गोष्टींवर अवलंबून असते. विज्ञान या दुव्यांचे खूप चांगले वर्णन करते. ते आपल्याला सांगते की एक गोष्ट दुसऱ्या गोष्टीवर कशी अवलंबून असते. पण ते हे स्पष्ट करत नाही की ती संपूर्ण दगडांची रांग मुळात उभी का आहे. ते या प्रश्नाचे उत्तर देत नाही, सर्वांना धरून ठेवण्याइतके शक्तिशाली काय आहे? ते समजून घेण्यासाठी आपल्याला अवलंबून असलेल्या गोष्टींच्या साखळीच्या पलीकडे पाहावे लागेल. अशी एक अस्तित्वाची शक्ती असली पाहिजे जी सर्वांना धरून ठेवते, परंतु ती कोणावरही झुकलेली नाही आणि इतर कशावरही अवलंबून नाही. ते अस्तित्व जे सर्व गोष्टींना धरून ठेवते, इतर कशानेही धरलेले नाही, त्यालाच आपण सर्वशक्तिमान ईश्वर Allah म्हणतो. जीवनाचा उद्देश म्हणून सर्वशक्तिमान ईश्वराने आपल्याला आणि आपल्या सभोवतालच्या सर्व गोष्टींना निर्माण केले. जर आपण आजूबाजूला पाहिले तर आपल्याला दिसेल की प्रत्येक गोष्टीचा एक स्पष्ट उद्देश आहे. सूर्य पृथ्वीला उबदार करतो आणि पाणी आकाशात नेतो, ज्यामुळे ढग तयार होतात. वारा ढगांना हलवतो. ढगांमधून पडणाऱ्या पावसामुळे झाडे वाढतात. वनस्पती आणि प्राणी मानवांसाठी अन्न पुरवतात. विश्वातील कोणतीही गोष्ट यादृच्छिक किंवा निरर्थक वाटत नाही. जेव्हा निर्जीव गोष्टींचाही उद्देश असतो, तेव्हा एक तार्किक प्रश्न उद्भवतो. सर्वशक्तिमान ईश्वराने मानवांना का निर्माण केले, ज्यांच्याकडे बुद्धिमत्ता आणि जाणीवेची सर्वोच्च पातळी आहे? या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी ईश्वराने मानवापर्यंत आपला संदेश पोहोचवण्यासाठी पैगंबर संदेशवाहक पाठवले. पैगंबर आदम, नूह, इब्राहिम, मूसा, दाऊद, सुलेमान, ईसा आणि याह्या यांच्यापासून ते अंतिम संदेशवाहक पवित्र पैगंबर मुहम्मद, त्या सर्वांवर शांती असो, यांच्यापर्यंत प्रत्येक पैगंबर तोच स्पष्ट संदेश घेऊन आले. ईश्वराने मानवांना त्याची उपासना आणि आज्ञापालनाची एक निरंतर परीक्षा आहे. विचार आणि हेतू देवदूतांद्वारे नोंदवले जातात. मृत्यूचा क्षण म्हणजे जेव्हा परीक्षा संपते आणि निकाल जाहीर होतात. जे लोक सर्वशक्तिमान ईश्वरावर श्रद्धा ठेवून जगले आणि सत्कर्मे केली, त्यांना जन्नत स्वर्गमध्ये कायमस्वरूपी यश मिळते. ज्यांनी सर्वशक्तिमान ईश्वरावर विश्वास ठेवला नाही आणि त्याला नाकारले, त्यांना जहन्नम नरकची अनंत शिक्षा भोगावी लागेल. आपल्याला सत्य कसे कळते? आपल्याला कसे कळते की पैगंबर आले होते? त्यांनी मागे ईश्वरीय ग्रंथ सोडले जे त्यांना ईश्वराकडून प्राप्त झाले होते. सर्व ईश्वरीय ग्रंथ काळाच्या ओघात बदलले गेले किंवा बिघडले, फक्त पवित्र Quran वगळता, जे चौदा सादासोहून अधिक वर्षानंतरही आजही पूर्णपणे जतन केलेले आहे. पण आपल्याला कसे कळेल की Quran खरोखरच सर्वशक्तिमान ईश्वराकडून आले आहे? ईश्वराच्या आवश्यक गुणांचा विचार करूया. तो अनादी आणि अनंत असला पाहिजे. जर त्याचे अस्तित्व सुरू झाले असेल, तर अस्तित्वात येण्यासाठी तो कशावर तरी अवलंबून आहे. म्हणून तो असा असू शकत नाही ज्याला इतर कशाचीही गरज नाही. जर त्याचे अस्तित्व संपले, तर तो ते अस्तित्व असू शकत नाही ज्यावर सर्व काही अवलंबून आहे, कारण त्याचा अंत म्हणून इतर सर्व गोष्टींचा अंत होईल. म्हणून ईश्वराला कोणतीही सुरुवात नाही आणि कोणतीही अंत नाही. तो एक असला पाहिजे. जर दोन निर्माते असते, तर एकाची इच्छा दुसऱ्याच्या शक्तीला मर्यादित करेल आणि मर्यादित अस्तित्व हे ईश्वर असू शकत नाही. उदाहरणार्थ, जर एका निर्मात्याला सूर्य उगवायचा असेल आणि दुसऱ्याला तो मावळायचा असेल, तर फक्त एकच यशस्वी होऊ शकेल. जो अपयशी होतो तो शक्तिहीन आहे आणि शक्तिहीन अस्तित्व तो देव असू शकत नाही ज्यावर सर्व काही अवलंबून आहे. आणि शेवटी तो कोणत्याही प्रकारे त्याच्या निर्मितीसारखा असू शकत नाही. जर तो तसा असता, तर तो त्यांच्याप्रमाणेच परावलंबी अवलंबून असता आणि तो असा होऊ शकणार नाही ज्यावर सर्वजण अवलंबून आहेत. आता स्वतःला विचारा, लोक ज्या देवांची पूजा करतात त्यापैकी कोणता देव या तार्किक निकषांवर बसतो? तो तोच देव आहे ज्याने पवित्र Quran पाठवले आहे. अध्याय एकशे बारामध्ये Allah म्हणतो, सांगा तो Allah आहे जो एक आहे, निरपेक्ष, कोणावरही अवलंबून नसलेला आहे.
ना त्याला कोणी जन्माला घातले, ना त्याने कोणाला जन्म दिला आणि त्याच्या बरोबरीचा कोणीही नाही. एक ईश्वर, कशाचीही गरज नाही, सर्वांना त्याची गरज आहे. शाश्वत, मुलगा नाही, बाप नाही, निर्मितीपेक्षा पूर्णपणे वेगळा, कोणताही भागीदार नाही, कोणीही बरोबरीचा नाही. Quran ईश्वराचे वर्णन अगदी तसे करते जसे तर्कशक्तीची मागणी आहे. हा योगायोग नाही, हा पुरावा आहे की पवित्र Quran हे खरोखरच विश्वाचा निर्माता, सर्वशक्तिमान Allah ने पाठवलेले पुस्तक आहे. आमंत्रण म्हणून आम्ही तुम्हाला Islam स्वीकारण्याचे आमंत्रण देतो, त्या खऱ्या ईश्वराच्या उपासनेसाठी ज्याने आकाश, पृथ्वी आणि अस्तित्वात असलेल्या सर्व गोष्टी निर्माण केल्या आहेत. Islam मध्ये प्रवेश करण्यासाठी फक्त प्रामाणिकपणे म्हणा, मी साक्ष देतो की Allah शिवाय कोणीही उपासनेस पात्र नाही आणि मी साक्ष देतो की मुहम्मद हे Allah चे पैगंबर आहेत. अशहदु अन ला इलाहा इल्ला Allah व अशहदु अन्ना मुहम्मदन रसूलुल्लाह. जर आम्ही चुकीचे असू तर तुमची तीन मिनिटे वाया जातील. जर आम्ही बरोबर असू तर पाठ फिरवून तुम्ही कधीही न संपणाऱ्या परलोकात सर्व काही गमावून बसाल. अनंत आनंद आणि यशाचे दार उघडे आहे. तुम्ही आत पाऊल टाकाल का?